विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या वतीने भव्य श्रीराम नवमीचे आयोजन. विश्व हिंदू परिषद व बजरंग दलच्या वतीने होटगी रोड विमानतळ समोर हत्तुरे वस्ती येथे भव्य श्रीराम नवमीचे आयोजन करण्यात आले. दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. त्यावेळी दुर्गा वाहिनी व विश्व हिंदू परिषदेच्या साहसी पथकांनी मर्दानी खेळ सादर करण्यात आला. हत्तुरे वस्ती परिसरात ही पालखी मिरवणूक काढण्यात आली व संध्याकाळी 8 वाजता श्रीरामाच्या प्रतिमेचे स्थापन करण्यात आले. तसेच 6 एप्रिल रोजी श्रीरामनवमी निमित्त सकाळी 8 वाजता रक्तदान शिबिर घेण्यात आले. त्यामध्ये 82 रक्तदात्यांनी सहभाग घेतला व 10 वाजता महिला गीता मंडळाचा कार्यक्रम झाला. 11 वाजता हरिभक्त परायण हरिप्रसाद धर्माधिकारी यांचे श्रीरामाच्या जीवनावरती आधारित आजची कुटुंब व्यवस्था यावर व्याख्यान झाले व ठीक 12 वाजता पाळणा, गुलाल व आरती घेण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे व प्रमुख उपस्थितीत म्हणून आपल्या हत्तुरे वस्तीचे सामाजिक कार्यकर्ते महेश हत्तुरे व होटगी रोड किर्लोस्कर कंपनीचे HR manager Rishikesh Kulkarni यांच्या हस्ते महाप्रसाद वाटप करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र पोलीस मित्र संघटनेचे महाराष्ट्राचे संस्थापक दिनेश कुलकर्णी, पोलीस मित्र संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष महेश आठवले, अखिल भारतीय जैन संघटनेचे श्याम पाटील, तसेच RPIचे अध्यक्ष दीपक उडानशिव, विश्व हिंदू परिषद सोलापूर जिल्हा प्रमुख जयदेव सुरवसे, अनंत खिलजे, राम मोरे, प्रवीण केवडकर, उत्सव समितीचे अध्यक्ष महेश पाटील, समितीचे बसवराज भूषण, मंडळाचे उपाध्यक्ष अप्पू कांबळे, सूरज मोरे व तसेच सामाजिक कार्यकर्ते धनंजय कारंडे, युवा उद्योजक सिद्धाराम डोमनाळे, तसेच पाळण्याचे आयोजन सह्याद्री महासंघ महिला मंडळाच्या वतीने रचना सुरवसे, जगदाळे ताई व संगीता भावार्थी यांनी केले. बजरंग दलचे परशुराम कांबळे व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. यावेळी कार्यकर्ते व श्रीराम भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे मुकुट शोभतो भरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना. सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटमारे सदना, संकटी पावरे कामना पूर्ती. श्रीराम जय राम जय जय राम. मारुती पुढे उभे हात जोडून, मारुती पुढे होते हात जोडून. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम. श्याम आरती ओवाळू पाहू सुंदर मेघ.